नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या गोटातच, यांच्या घरातच कोणी फुटीर शिरला आहे की काय, अशी भीती अमेरिकेत निर्माण झाली. अर्थात यामध्ये कोणी गद्दार आहे, फुटीर आहे का कोणी पैशाचा लोभी आहे का कोणी ट्रम्प यांच्याच वतीने धंदा करायला बघतंय, हे अजून स्पष्ट नाही आहे. पण अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष दूत, विशेष सल्लागार आणि तेही दक्षिण आशियासाठी आणि भारत आणि पाकिस्तान यांच्या संबंधातही जे धुमाकूळ घालत आहेत, ते स्टीव्ह विटकॉफ पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. भारत पाकिस्तानमध्येही स्टीव्ह विटकॉफ यांच्याच सल्ल्यानुसार ट्रम्प काम करत होते, ज्याचा त्रास भारताला सहन करावा लागला होता. आता नवीन माहिती समोर आलेली आहे की व्लादिमीर पुतीनच्या सल्लागारांना किंवा व्लादिमीर पुतीनलाच सल्ला द्यायचं काम अमेरिकेच्या अध्यक्षांचे सल्लागार करत होते. म्हणजे बघा, हे किती भयंकर आहे. आणि जर भयंकर नसेल तर कशा प्रकारे पैसा आणि हितसंबंध देशाच्या राष्ट्रीय हितापेक्षा महत्त्वाचे ठरतात हे स्पष्ट होतं. आणि काय झालं ते सांगतो आणि मग त्याचं गांभीर्य का आहे ते या व्हिडिओतनं, म्हणजे हा व्हिडिओ का करत आहे ते त्याच्यानंतर स्पष्ट करतो. युक्रेनचे अध्यक्ष वोल्दोमीर झेलेन्स्की अमेरिकेला येणार होते. 17 ऑक्टोबरला त्यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी भेट होती. या भेटीमध्ये त्यांनी अमेरिकेकडनं टोमाहॉक मिसाईल्स मागावीत यासाठी त्यांना कदाचित युरोपीय नेत्यांनी पढवलं असावं, त्यांच्या सल्लागारांनी सांगितलं असावं. त्यांना असं सांगण्यात आलं होतं की जर अमेरिकेने टोमाहॉक मिसाईल दिल्या युक्रेनला आणि युक्रेन त्याचा वापर करायला लागला तर रशिया आत्ता जे हल्ले करतं आहे युक्रेनवर आणि या हल्ल्यामुळे युक्रेन जेरीस आला आहे, कारण आता रशिया युक्रेनच्या पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरवर, वीज निर्मिती केंद्र, वीज वहन करणारी केंद्र या सगळ्यावर हल्ला करते आणि कडाक्याच्या थंडीत युक्रेन विजेशिवाय आणि उष्णतेशिवाय, म्हणजे जिथे हीट लागते तिथे हवा, खोलीतली हवा गरम ठेवायला, उबदार ठेवायला, ते आता तिथे खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. आणि त्यामुळे असं सुचवलं जात होतं की जर युक्रेननी टोमाहॉक मिसाईलचा वापर केला तर रशिया जेरीस येईल, रशिया वाटाघाटीसाठी त्यांना पुढे यावं लागेल. झेलेन्स्की यांच्या अमेरिका दौऱ्याच्या 3 दिवस आधी 14 ऑक्टोबरला स्टीव्ह विटकॉफ, जे तसे कोणी नाही आहेत, म्हणजे अमेरिकेचं परराष्ट्र खातं आहे जे परराष्ट्र धोरण ठरवण्यात भूमिका बजावतं. अमेरिकेत अध्यक्ष शेवटी सरसेनापती असल्यामुळे ते सगळ्याचेच अध्यक्ष असतात, परंतु परराष्ट्र धोरण ठरवण्याचं काम परराष्ट्र व्यवहार मंत्रालय करतं. पण परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला बायपास करून त्यांना कोपऱ्यात बसवून स्टीव्ह विटकॉफ, जे एक रिअल इस्टेट डेव्हलपर आहेत, त्यांचा परराष्ट्र धोरणाशी काही संबंध नाही, पण बिल्डर आहेत, धंदा कळतो. आपल्याकडे सगळे राजकीय नेते जसे बिल्डर असतात आणि त्यांना राजकारणापेक्षा जितकं कळतं तेवढा धंदाही कळतो, तसं स्टीव्ह विटकॉफ यांना धंदा कळतो आणि त्यांनी पुतीनचे सल्लागार युरी उशाकोव यांना फोन केला आणि त्यांना त्यांची शिकवणी घेतली. त्यांना सांगितलं की झेलेन्स्की 17 ऑक्टोबरला अमेरिकेत येणार आहेत, आमच्या बॉसला म्हणजे ट्रम्पना भेटायला येणार आहेत आणि त्यांची इच्छा आहे की अमेरिकेने टोमाहाक मिसाईल द्याव्या. पुतीनला जर हे नको असेल तर या भेटीच्या आधी, म्हणजे एक दिवस आधी, 2 दिवस आधी पुतीननी ट्रम्प यांच्याशी फोन करावा, फोनवर बोलणं करावं. त्यात त्यांनी डोनाल्ड तात्यांना मान द्यावा की बघा, तुम्ही कसे जगातले सगळ्यात मोठे नेते आहात, तुम्हाला नोबेल पारितोषिक मिळालं पाहिजे, तुम्हाला थोडक्यात त्यांना मस्का लावावा आणि मग त्यांना असं सांगावं की बघा, तुमच्याकडे झेलेन्स्की टोमाहाक मिसाईल मागणार आहेत, पण जर दिल्या तर या युद्धाचं पारडं बदलू शकतं, मग रशियाला काही पावलं उचलावी लागू शकतात ज्याच्यामुळे तिसऱ्या महायुद्धाचा धोका होऊ शकतो, काहीतरी म्हणजे त्यांच्या मनात भीती निर्माण करा. आणि प्रत्यक्षात तसंच झालं. प्रत्यक्षात 16 ऑक्टोबरला पुतीन आणि ट्रम्प यांच्यात बोलणं झालं. त्या बोलण्याचे जे तपशील रशियाकडनं प्रसिद्ध झाले त्या तपशिलांमध्ये अगदी तसंच घडलं होतं. पुतीननी ट्रम्प यांची स्तुती केली, त्यांना युद्ध थांबवण्यासाठी मदत वगैरे करायला, पण हे टोमाहाक मिसाईल देऊ नका हे त्यांना सांगितलं. आणि गंमत म्हणजे आता विटकॉफ आणि युरी उशाकोव यांच्यातलं जे संभाषण झालं त्याचं रेकॉर्डिंग बाहेर पडलेलं आहे. म्हणजे बघा, अमेरिकेत वेगवेगळ्या गुप्तचर यंत्रणा कशा प्रकारे एकमेकांविरुद्ध काम करतात. चांगली गोष्ट, एकमेकांवर पाळत ठेवणं ही चांगली गोष्ट आहे. आणि कारण समजा कुठेतरी लिकेज असेल, कुठेतरी गळती लागली असेल तर ती थांबवायचं काम अशा वेळेला करता येतं. पण नुसती पाळत ठेवण्यापर्यंत हे न जाता पाळत ठेवून अमेरिकेच्या अध्यक्षांचे सल्लागार जर युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी आणि रशियाच्या बाजूने पारडं कळण्यासाठी जर प्रयत्न करत असतील तर ही गोष्ट उघड करण्याचं काम मला नाही वाटत अमेरिकेच्या दुसऱ्या कुठल्या तरी गुप्तचर यंत्रणेशिवाय दुसरं कोणी करू शकतं. कारण अमेरिकेचे फोन कॉल काही भारत किंवा चीन तर टॅप करणार नाही. अमेरिकेच्या अध्यक्षांच्या सल्लागारांचे फोन कॉल, त्याचं एकतर अधिकृतरित्या ट्रान्स्क्रिप्ट लिहिली जाईल आणि लिहिली तरी ती क्लासिफाईड म्हणजे गुप्त ठेवली जाईल.
किंवा मग त्यांचं टॅपिंग कोणत्या तरी अमेरिकेतल्याच यंत्रणेने करून त्याची ट्रान्स्क्रिप्ट मिळवून ती पब्लिश करणं, म्हणजे तुमच्या टीममध्येच दोन खेळाडू एकमेकांच्या विरोधात तरी खेळत आहेत किंवा एकमेकांबद्दल त्यांना संशय आहे, एकमेकांवर ते पाळत ठेवून आहेत. आणि अशा प्रकारे जगातली सगळ्यात मोठी महासत्ता, ताकदवान महासत्ता, तिचं जर काम चालू असेल आणि हे का झालं तर तेही विचार करण्यासारखं आहे. कारण या फोन कॉल नंतर म्हणजे 17 ऑक्टोबरपर्यंत असं परिस्थिती की अमेरिका युक्रेनला शस्त्रास्त्र पुरवून रशियाला पराभूत करण्यास मदत करणार. अचानक नंतर काय झालं कल्पना नाही, पण एक 28 पानांची एक ड्राफ्ट ॲग्रीमेंट तयार करण्यात आली, मसुदा तयार करण्यात आला. युक्रेनचं युद्ध थांबावं यासाठी युक्रेनलाच विचारात न घेता अमेरिकेने हा 28 बिंदूंचा मसुदा तयार केला. असं म्हटलं जातं की हा मसुदा लिहिण्यास रशियानीच अमेरिकेला मदत केली, ट्रम्प यांना मदत केली. आणि त्याच्यामुळे जेव्हा हा मसुदा प्रसिद्ध झाला तेव्हा झेलेन्स्की उघड उघड नाही म्हणू शकले नाहीत, कारण ते जेरीस आलेले आहेत, लोकसंख्या आता थकलेली आहे, कारण आणखीन किती सैनिकांना तुम्ही पाठवणार. पण या 28 पॉईंटमध्ये अनेक पॉईंट असे आहेत की जे युक्रेनला मान्य होण्यासारखेच नाही आहेत, की तुम्ही 6 लाखाच्या वरचं सैन्य राखू शकत नाही, तुमचं सैन्य हे कायम डिफेन्सिव्ह राहायला पाहिजे, जो प्रदेश रशियानं घेतलाय तो आणि आणखीन काही प्रदेश तुम्हाला द्यावा लागेल वगैरे वगैरे. मग रशियाच्या विरुद्धही काही मुद्दे आहेत की रशियाचे जे पैसे अमेरिकेने गोठवलेले आहेत ते पैसे त्यातला 100 अब्ज डॉलर युक्रेनसाठी आणि 200 अब्ज डॉलर रशियात आणि अमेरिका एकत्र मिळून रशियात पैसे गुंतवण्यासाठी वगैरे असं काहीतरी हे आहे. त्यांनी युक्रेनच्या सीमांना मान्य करणं आणि तिथे आक्रमण न करणं वगैरे अशा काही अटी आहेत. पण रशियाला त्याच्यात सोपा पेपर आहे, युक्रेनला अवघड पेपर आहे. आणि त्यामुळे ह्या 28 बिंदूंवर सहमती करावी यासाठी युक्रेनवर दबाव आहे, जे युरोपीय देशांना मान्य होण्यासारखं नाही आहे. पण अमेरिकेला उघड उघड विरोध कोण करणार, ट्रम्पला उघड उघड विरोध कोण करणार हे आत्ता कळत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी आतली बातमी आहे ती फुटली, ती बाहेर आली, ती बाहेर येण्यामागे अमेरिकेतल्याच वेगवेगळ्या गुप्तचर यंत्रणांचं काम आहे. कारण त्याच्यातही पुन्हा प्रत्येक गुप्तचर यंत्रणेचे आणि त्यांच्या अधिकाराचे स्वतःचे हितसंबंध असतात. युद्ध झालं तरी कोणीतरी पैसा कमवतो, युद्ध थांबलं तरी कोणीतरी पैसा कमवतो. आणि त्यामुळे माझा मित्र जर माझ्यापेक्षा 4 पैसे कमवत असेल तर मी त्याला पायात पाय घालून पाडण्याचा प्रयत्न करतो. ही अशा गोष्टी अमेरिकेत चालतात. पण यामुळे जगाचं राजकारण, अर्थकारण किती गुंतागुंतीचं सुरू आहे. भारत अमेरिका संबंधांसाठी हे महत्त्वाचं आहे, कारण हीच लोकं आहेत शेवटी बुद्धिबळाच्या पटावर तोच राजा, तोच वजीर, तोच उंट, हत्ती, घोडे सगळे तेच आहेत.
आणि जे आत्तापर्यंत एका पद्धतीने म्हणजे घोडा एक दोन अडीच चालत होता, तो आता घोडा सरळ जायला लागला, तर त्याचा बुद्धिबळावर परिणाम होतो. तोच परिणाम अमेरिकेवर होतोय. हा व्हिडिओ म्हणून महत्त्वाचा आहे की कशा प्रकारे अमेरिकेतली अंतर्गत व्यवस्था काम करते. ट्रम्प यांनी बाहेरच्या माणसांना आणून आत आणलेलं आहे आणि त्यांना महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळे जे अमेरिकेमध्ये धुमसतं आहे ते अभ्यासणं, ते तपासणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.